आज आपण अगदी मोजक्या वाटणामध्ये गावरान पद्धतीने ही भरलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची कशी बनवायची ते पाहणार आहोत. शिमला मिरची सर्वांना आवडतेच असं नाही आहे, पण या पद्धतीने एकदा करून पहा, घरातील सर्वजण नक्कीच आवडीने खातील. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा आपण वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये सर्वात पहिल्यांदा मी खोबऱ्याचे काही काप टाकलेले आहेत आणि आपल्याला हे चांगले 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्याचा कलर बदलला की आपण हे काढून घेणार आहोत. वाटण भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मंद आचेवरती ठेवायची आहे, नाहीतर आपला मसाला करपू शकतो. आता यानंतर इथे मी लाल तिखट मिरची 3 टाकलेले आहेत. याचं प्रमाण तुम्ही जितकं तुम्हाला भाजी बनवायची त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता यानंतर इथे मी धने वापरलेले आहेत. तर धन्यामुळे खूप मस्त अशी आपल्या भाजीला चव लागते, अगदी खमंग असा वास येतो. जर अख्खे धने नसतील तर तुम्ही धना पावडरचा पण वापर करू शकता. तर इथे मी खरपूस असं 2 मिनिट हे परतून घेतलेले आहेत, मस्त असा कलर बदललेला आहे. आता यानंतर आपण इथे शेंगदाणे परतून घेऊयात. तर इथे मी सर्व शेंगदाणे मस्त असे टाकून घेते. आपल्याला हे 2 ते 3 मिनिट त्याचा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. कलर बदलला की आपण हे काढून घेणार आहोत. तर आपल्याला जितकी भाजी बनवायची त्यानुसार शेंगदाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगदाण्याचा कलर बदललेला आहे. आता हे व्यवस्थित आपण काढून घेऊयात. आता यानंतर आपण इथे लसणाच्या पाकळ्या 7 ते 8 टाकलेल्या आहेत, त्या पण आपल्याला चांगला 1 मिनिट परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. लसूण व्यवस्थित असा परतलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे ढोबळी मिरची कट करून घेऊयात. तर इथे मी ताज्या 5 ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला यातलं बी व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे, त्यासाठी वरून मी असं कट करून घेतलं आहे. या पद्धतीने ढोबळी मिरची कट केल्यानंतर त्यातला मसाला व्यवस्थित असा त्यामध्ये राहतो आणि मस्त अशी आपली ढोबळी मिरची खायला पण लागते. तर इथे आपण सर्व ढोबळी मिरचीमधलं व्यवस्थित असं बी काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता मस्त मी सर्व बी काढून घेतलेलं आहे. इथे आपला मसाला पण थंड झालेला आहे. आपल्याला हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि आपण जितका मसाला खरपूस असा परतून घेऊ तितका आपल्या भाजीला चव अप्रतिम लागते. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी मिक्सरमध्ये लसूण आणि खोबरं व्यवस्थित असं बारीक फिरवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता आपण लसूण आणि खोबऱ्याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला बाकीचे जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मस्त असे फिरवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपण व्यवस्थित हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण हा भांड्यामध्ये काढून घेऊयात.
इथे मी मसाला काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा घरचा ठेवणीचा मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि यानंतर आपण फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता हा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे. तुम्ही हाताने किंवा चमचा साहाय्याने पण मिक्स करू शकता. इथे मसाला व्यवस्थित असा मिक्स झाला आहे. आता आपल्याला आपल्या ढोबळी मिरचीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपण हा भरून घेतोय. तुम्हाला जर अशाच चमचमीत रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. त्यामुळे मी ज्यावेळेस नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि कोणतीही रेसिपी मिस होणार नाही. आपण मस्त अशा मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. आता पॅनमध्ये मी तेल वाढवलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. तर जिरे व्यवस्थित फुलून द्यायचे आहेत. 1 मिनिट आपण हे परतून घेणार आहोत. जिरे व्यवस्थित परतलेले आहेत. आता यानंतर आपण इथे कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण ज्या मिरच्या भरून ठेवलेल्या होत्या त्या आपण सर्व टाकून घेतोय. आता आपल्याला मिरच्या 1 ते 1.5 मिनिट चांगल्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी दोन्ही साईडनी मिरच्या व्यवस्थित अशा परतलेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला जो मसाला शिल्लक होता तो मिरच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि मसाला टाकल्यानंतर पण आपण 1 ते 1.5 मिनिट हा परतून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतला की आपली भाजी पण रुचकर लागते. इथे मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतलेला आहे. आता यानंतर आपण इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे. तर इथे पाणी टाकल्यानंतर मी थोडंसं एकदा हे हलवून घेते आणि त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपण आधीच मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अंदाजाने मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं. आता आपल्याला 10 मिनिट झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे, अगदी व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. यावरून मी फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर आपण हे व्यवस्थित असं हे मिरच्या दुसऱ्या साईडने पण पलटवून घेणार आहोत. आता आपल्याला यावरती झाकण न ठेवता आपण 5 मिनिट असंच मंद आचेवरती ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता काय मस्त अशा आपला मसाला मिरची दिसतीये आणि याचा कलर पण बदललेला आहे, व्यवस्थित अशा सॉफ्ट झालेल्या आहेत, म्हणजे आपल्या मिरच्या शिजलेल्या आहेत. चमचमीत भरलेली ढोबळी मिरची सर्व करण्यासाठी अगदी तयार आहे. आपण ही रेसिपी अगदी झटपट आणि घरगुती मोजक्या वाटणामध्ये बनवलेली आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नक्कीच आवडीने खातील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.